अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक सहा ताटेमळा या ठिकाणी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ. तसेच येथील नागरिकांना ताटेमळा या ठिकाणी खासदार सुजय विखे यांच्या वतीने बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन समारोहानिमित्त नागरिकांना हरभरा डाळ व साखरेचा वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमस्थळी खासदार सुजय विखे यांच्या वाजत गाजत जेसीबीतून पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, नगरसेविका वंदना ताटे, माजी महापौर बाळासाहेब वाकळे, नगरसेवक रवींद्र भारसकर, नगरसेविका पल्लवी जाधव, माजी नगरसेवक नितीन शेलार, अनिल ढवळ, बाबासाहेब सानप, विवेक नाईक, विलास ताटे, मनोज ताटे, निखिल ताटे, अरुण शिंदे व परिवारातील नागरिक, माता भगिनी उपस्थित होत्या. प्रास्ताविक नगरसेविका वंदना ताटे यांनी केले तर आभार रवींद्र भारसकर यांनी मानले. प्रतिनिधी संजय सावंत, Active Marathi News, Ahmednagar.
बावीस तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये ज्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी आपल्या या प्रभागामधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून दोन डाळीचे लाडू आपण तयार करायचे आहेत आणि प्रत्येक घरातून ते लाडू तयार करून आपल्या या ताटेमळ्यातल्या असलेल्या मारुती मंदिराला नैवेद्य दाखवायचा आहे. यासाठी हे साखर वाटप आणि डाळ वाटप आहे. अजून आपल्याला बारा दिवस जायचे. सगळी साखर पाहुण्यांना बोलून चहामध्ये संपू नका.
सगळ्यांच्या याद्या माझ्याकडे आल्यात. जे जे लोक साखर घेऊन जाणार आहेत, तुमचे कुपनाचे फोटोही माझ्याकडे आलेत, ते सगळ्यांची यादी तयार करून सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत. मी एकवीस तारखेला संध्याकाळी माझी यंत्रणा प्रत्येक घरात पाठवून दोन लाडू मोजणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल की हे काही पाहणार नाही, अशी काही परिस्थिती नाही. ज्या लोकांनी लाडू केले त्यांना काही म्हणणार नाही, ज्या लोकांनी नाही केले त्यांची यादी तयार करायची. यादी तयार झाल्यावर मी आणि अभय आगरकर आणि बाबासाहेब आम्ही अयोध्येला जाऊ. अयोध्या गेल्यावर प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये ती यादी टाकायची आणि त्यांना मी सांगणार आहे की हे राम, हे ते प्रभाग क्रमांक सहाचे हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली आणि साखरही दिली, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी दोन लाडू झाले नाही, तू यांचा बंदोबस्त तुझ्या स्तरावर करून टाक. तर त्यामुळे तुम्ही विचार करा. आणि कामं होत राहतात, कामं झालेत, <clears throat> कोण काय आरोप करतं प्रत्यारोप करतं याच्याशी मला काही घेणं नाही, मी ते मोजत पण नाही. परमेश्वराने तात्या आम्हाला आमच्या कुटुंबाला एक वरदान असं दिलंय आणि ते मी व्यक्तिगत अनुभवतो की जेवढा मी खर्च करेन तेवढं माझं भरत जात. काय असं असो, पन्नास वर्ष झाले, पन्नास वर्षामध्ये किती निवडणुका, किती कामं, किती सार्वजनिक कामं, पण कधी आपला मालच संपला नाही. आणि असं नाही की आपण साठवून ठेवलाय, लोकांना देत गेलो. हे जनतेचे आशीर्वाद आहेत की आम्हाला परत तुमच्या रूपी आशीर्वादामध्ये आमचं घर चालतं. त्यामुळे अजिबात काळजी करायचं काही कारण नाही. हे साहित्य तुमचंच आहे, तुमच्यासाठी आहे. आता महिलांचं माझ्यावर फार श्रद्धा आहे. एक माझी भगिनी होती, ती माझ्याकडे आली, ती म्हटली मी तुमची बहीण आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हटलं बोल. ती म्हटलं तर मी तुझ्या बहिणीसारखी असल्यामुळे तुम्हाला साखरही दिली, डाळही दिली, पण तुपाचं काय करणार आहे ते सांग. तर ज्या ज्या लोकांना तुपाची अडचण असेल तुम्हाला मी पत्ता सांगतो. हे ताटेताई, बाबासाहेब वाकळे आणि अभय आगरकर आणि जाधव यांच्या घरी जाऊन तूप गोळा करायचं, ज्यांना तुपाची कमतरता झाली. तर सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. शांततेत या स्टेजच्या पाठी कुठे रे गाडी, या स्टेजच्या पाठीमागे गाड्या आहेत, तीन गाड्या महिलांसाठी, एक गाडी पुरुषांसाठी. घड्याळ किती वाजले? पावणे सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटे घड्याळात पहा. सात वाजेपर्यंत एकही माणूस दिसणार नाही, एवढं नियोजन आमचं चांगलं आहे. सात वाजेपर्यंत. तर शांततेत जा, आता उठा आणि रांगेला लागा. धन्यवाद.
Bureau report, Active Marathi news, Ahmednagar.